विचार तू.
घ्या, ऐकलं ना समाधान होईल, नाही तर ते वाढून लावलंय.
काय
हा, ऐका.
संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा, मुकुंदरावांचं नाव घेते घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्य.
घ्या ना, येईल ना आता बाकीचं उपरत घ्या.
गंगेच्या कडेला मोर बसले पंक्तीने, जगन्नाथरावांचं नाव घेते मैत्रिणीच्या संगतीने.
नाव घ्या.
उभा होते अंगणी पदूर गेला आकाशी, बाबासाहेब पाटलाचा फोटो भारताच्या नकाशी.
एक मिनिट.
तिरंगी झेंड्यात अशोक चक्राची खूण, संदीपरावांचं नाव घेते हिंदूंची सून.
चौदा वर्ष वनवाता वनवासात रामासोबत होती सीता, लक्ष्मणरावांचं नाव घेते सार्थक आणि समृद्धीची माता.
चांदीच्या वाटीत अर्धा तोळा कात, हनुमानरावांचं नाव घेते काळजाच्या आत.
पोपटाची सभा, राजेंद्र पाटलाचं नाव घेते परमेश्वर उभा.
मी त्याच्यामुळे नाही.
पृथ्वीचा केला कागद, समुद्राची केली शाई, बाळगोकुळचं नाव घेते मुकुंद आणि प्रतिभाची आई.
घ्यायचे शिवाजीरावांना शेवटी आहोच म्हणायचे.
मांडवाच्या दारी माझं धुरान भरलं डोळ, धुरान भरलं डोळ, माझं धुरान भरलं डोळ. मांडवाच्या दारी माझं धुरान भरलं डोळ, बंधूच्या लगीनात जरी पाताळ पाय घोळ, बंधूच्या लगीनात जरी पाताळ पाय घोळ. मांडव घातीला सारा मांडव दवण्याचा, सारा मांडव दवण्याचा, सारा मांडव दवण्याचा. मांडव घातीला सारा मांडव दवण्याचा, लगीन करायाचं छंद नवऱ्याच्या मेवणीचा, लगीन कराय. मांडवाच्या दारी कागवर माई काळी मोरी, तुझ्या बंधूच्या हेराचा बाजा होतोय शिववरी, तुझ्या बंधूच्या हेराचा बाजा होतोय शिववरी. हळद एवढं कुंकू देवी भवाय, सारा मांडव जाई सारा मा सारा मांडव वेणीचा, मांडव घातीला सारा मांडव.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाते वाकून संजयरावचं नाव घेते तुमचा मान राखून.
रुसलेल्या राधिकेला श्रीकृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधिकेला श्रीकृष्ण म्हणतो हास. आबासाहेबांचं नाव घेते राणीच्या राणीसाठी खास.
केलं होतं ना.
महादेवाला आवडते बेल, कृष्णाला आवडते तुळस. दादासाहेबचं नाव घेते दिदीच्या हळदीच्या वेळेस.
घ्या ना.
पंढरीच्या विठोबाच्या मंदिराला सोन्याचा कळस. खरपेश्वरचं नाव घेते दिदीच्या हळदीच्या.